4 गुंठ जमीन या गडहिंग्लज शहरामध्ये होते, तर ती 1984ला वारले असता 2018ला दस्त खरेदी करून दिला आहे. हा दस्त खरेदी 2018ला केला आहे आणि संपूर्ण दस्त हा खोटा आहे. म्हणजे खरेदी करून देणारा माणूस हा पूर्वीच 1984ला वारलेला आहे. 2018ला कर्नाटकमधला माणूस आणला आहे आणि त्याच्या तो खरेदी दिला आहे आणि खरेदी घेतली गेली आहे.
गडहिंग्लज शहरात 2018 साली खोटा दस्त करण्यात आला असा आरोप एकनाथ शिंदे शिवसेनेच्या मार्फत करण्यात आला आणि असे अनेक प्रकार तालुक्यात घडत असतील तर शिवसेनेला संपर्क करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. गडहिंग्लज शहरातील मेटाचा मार्ग येथील कैलासवासी विठोबा मल्लू पाटील यांचा 1984 साली मृत्यू झाला आणि त्यांच्या नावाने 2018 साली खरेदी व्यवहार करण्यात आला असा धक्कादायक आरोप आज शिवसेनेतर्फे करण्यात आला आणि असे गैरप्रकार करणाऱ्यांवर त्वरित दखल नाही घेतली तर प्रांत कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असल्याचे म्हटले आहे. नेमक्या काय प्रकार आहे हे जाणून घेतले ते अभिजित मांगले यांनी.
नमस्कार, सध्या आपण आहोत गडहिंग्लज शहरात. गडहिंग्लज शहरात एक धक्कादायक प्रकार घडलेला आहे. एखादा व्यक्ती 1984 साली मरतो आणि 2018ला पुनर्जन्म होऊन त्याच्या नावावर खरेदी केली जाते. नेमका काय प्रकार आहे जाणून घेऊया. आपल्यासोबत एकनाथ शिंदे शिवसेनेचे सागर मांजरे साहेब आहेत. मांजरे साहेब, नेमका काय प्रकार आहे हा आणि काय सांगाल आमच्या माध्यमातून?
हे बघा, काय झालं की आपला एक शाखा प्रमुखाचा वडील आपल्याकडे आले इथं शिवसेनेच्या आपल्या गडहिंग्लज मध्यवर्ती कार्यालयामध्ये आणि त्यांनी सांगितले की माझी जमीन डुप्लिकेट खरेदी केली आहे. मग त्याची शहानिशा करण्यासाठी आम्ही 14/8/2025ला दुय्यम निबंधक श्रेणी 1 त्यांना आम्ही अर्ज केला की साहेब, ही 2018 साली जी खरेदी केली आहे प्रकार काय? त्यांनी सांगितले की परिस्थिती आहे की खोटी दस्त तयार केली आहे. 1984 साली त्यांचे वडील आजोबा मृत्युमुखी पडले आहेत. ते वारलेला मृत्यू दाखला आहे. 1984 साली वारले आहेत. त्यांच्या नावे 4 गुंठ जमीन या गडहिंग्लज शहरामध्ये होते, तर ती 1984ला वारले असता 2018ला दस्त खरेदी करून दिला आहे. हा दस्त खरेदी 2018ला केला आहे आणि संपूर्ण दस्त हा खोटा आहे. म्हणजे खरेदी करून देणारा माणूस हा पूर्वीच 1984ला वारलेला आहे. 2018ला कर्नाटकमधला माणूस आणला आहे आणि त्याच्या तो खरेदी दिला आहे आणि खरेदी घेतली गेली आहे. ह्याच्यामध्ये खरेदी जे साक्षीदार असतील ते साक्षीदार खोटे आहेत. त्याच्यावर जे आधार कार्ड जोडले ते आधार कार्ड खोटे आहेत. हा माणूस कर्नाटकमधला आहे आणि नकाशा खोटा आहे आणि आधार कार्ड याच्यात खरेदीला जोडले, कारण 2014 पासून आधार कार्डचे आपल्या भारतामध्ये आहे.
लेडीजचं जोडले, देणाऱ्याचं जोडले.
एक घेणाऱ्याचं जोडलं आहे पण देणाऱ्याचं आधार कार्ड जोडलेलं नाही. असे म्हणजे सगळा बनावट केलेला आहे. मग आम्ही त्या अधिकाऱ्यांना विचारलं की तुम्ही यांच्यावरती गुन्हे दाखल करा, पण त्यांचं काय झालं की ते म्हणतात की आम्ही घेणारे आणि देणाऱ्यावरती गुन्हे दाखल करू शकतो. आमची अशी विनंती आहे तुमच्या माध्यमातून, पत्रकारांच्या माध्यमातून, की जो रजिस्टर ऑफिसर त्यावेळेला कोण होते त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण की ही फार मोठी चूक त्यांनी केली आहे. म्हणजे आर्थिक व्यवहार होऊनच त्यांनी खरेदी दिलेली आहे किंवा घेतलेली आहे आणि त्याचबरोबर तलाठी ज्यावेळेला होते त्यांच्यावरही गुन्हा दाखल झाला पाहिजे, साक्षीदार आहेत कोण त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, परत ज्यांनी दस्त तयार केला आहे त्यांच्यावरही गुन्हा दाखल झाला पाहिजे.
सध्या तुम्ही अधिकाऱ्यांना भेटले, कोणत्या अधिकाऱ्यांना नेमकं भेटलेले आहे?
हे बघा, आता जे दुय्यम निबंधक आहेत आता हे पाटील साहेब, विकाजी पाटील साहेब, त्यांना आम्ही भेटलो.
हां हां
त्यांना सगळं आर सुद्धा आम्ही रिक्सर त्यांच्याकडे केला आहे. ते गुन्हे दाखल करायला तयार आहेत, पण गुन्हे दाखल कुणावरती होणार आहेत?
हां हां
घेणाऱ्यावरती आणि देणाऱ्यावरती होणार आहे किंवा साक्षीदार आहेत त्यांच्यावर.
बरोबर.
मुळात जो मोठा ज्यांना मगरमच्छ आहे, जो मोठा अधिकारी आहे, त्याच्यावर का गुन्हा दाखल होत नाही? कारण नाही, त्यावेळेला कोण अधिकारी असतील ते प्रशासन बघूल की ना.
कोण कोण आहे नेमकं नाव काय त्यांचं? त्याच्यावर काही माहिती मिळाली तुम्हाला?
नाही, अधिकाऱ्याचा मी विचारलंच नाही, पण त्या अधिकाऱ्याच्या सहीशिवाय एक दस्त कसा होऊ शकतो?
हां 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 हां
त्यांना या गोष्टी माहिती आहेत ना. म्हणजे घेणाऱ्याचा आधार कार्ड जोडू शकतात, पण देणाऱ्याचा आधार कार्ड का नाही आहे? आणि देणारा माणूस गडहिंग्लजमध्ये मयत झालाय, तो कर्नाटकमधून कुठनं उगवला?
बरोबर
असे बरेच प्रश्न आहेत.
बरोबर.
म्हणजे त्यांनी खरोखरचा मोठा स्कॅम केला आहे, आर्थिक व्यवहार करून स्कॅम केला आहे. त्या अधिकारावरती गुन्हा दाखल झाला नाही, कायमस्वरूपी त्याला सेवेतून बडतर्फ केलं पाहिजे. आणि त्याचबरोबर त्या तलाट्याने डायरी घातल्या त्याच्यावरही गुन्हा दाखल झाला पाहिजे.
बरोबर बरोबर.
आम्ही उद्या प्रांत अधिकारी साहेबांना भेटणार आहोत सकाळी, आणि प्रांत साहेबांना सांगणार की हा धक्कादायक प्रकार आहे आणि तुमच्या माध्यमातून तुम्ही गुन्हे दाखल करा.
हां
तर आम्हाला सांगण्यात आले की तुम्ही वैयक्तिक करा. आम्ही वैयक्तिक का करू? कारण ही शासनाची फसवणूक आहे, ही गोरगरीब शेतकऱ्याची फसवणूक आहे.
बरोबर.
त्या अधिकाऱ्यावरती गुन्हे दाखल झाले, नर गुन्हे दाखल झाले नाही त्या अधिकाऱ्यावरती, तर अमरण उपोषणाला आम्ही तयार आहे.
गडहिंग्लज शहरातील नेमका कुठे हे प्रकार घडला?
हा गडहिंग्लज शहरातील
एवढं तळा
इथं मेटाचा मार्ग, मेटाच्या
मेटाचा मार्ग.
मेटाचा
मार्गाला ती जमीन आहे 4 गुंठ, तिथं घडलेलं आहे.
4 गुंठे जागा आहे. नवीन अधिकारी तुम्हाला अखेरीस काय सांगण्यात आलेलं आहे? जे आता सध्या जे नवीन अधिकारी आहेत त्यांनी तुम्हाला
काय नाही, त्यांनी काय सांगितले, चुकीचं केलं, मी गुन्हे दाखल करतो म्हणून सांगितलं त्यांनी.
मग कधीपर्यंत करणार गुन्ह्यावर?
नाही, त्यांनी सोमवारी मंगळवारी गुन्हे दाखल करणार, पण गुन्हे दाखल कुणावरती होणार आहे?
हां,
घेणाऱ्या देणाऱ्यावरती होणार आहे.
जे मध्यस्थी त्यांनी केलेले त्यांच्यावर नाही.
हा, नाही नाही, ज्यांना जमीन घेतली किंवा ज्यांना जमीन दिली त्या गुन्हे दाखल होणार आहे.
हां हां
आमचं म्हणणं काय, अधिकारी पण गुन्हे दाखल करणार, कारण
बरोबर बरोबर.
सगळ्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे.
सगळ्यांच्या हा
अधिकाऱ्याने शहानिशा केली नाही की हा आधार कार्ड जोडलाय का नाही, त्यामुळे त्यांची शहानिशा न करता त्यांनी दस्त कसा काय तयार केला, त्यामुळे त्या अधिकाऱ्यावरही गुन्हा नोंदवावा ही मागणी.
बरोबर. हां. हं.
अधिकारी गुन्हा नोंद झालाच पाहिजे, नाही झाला तर आम्ही अमरण उपोषण, आत्मदहन आम्ही या दोन्ही गोष्टीला तयार आहोत.
हं.
कारण की ही शेतकऱ्याची फसवणूक आहे. असे एक झाले आहे, असे असंख्य प्रकार आपल्या गडहिंग्लज तालुक्यामध्ये असेल.
हं.
तो कोण अधिकारी आहे त्याच्यावर प्रशासनानं लवकरात लवकर त्याला बोलून घ्यावं आणि हे शहानिशा करून हा नकाशा पण डुप्लिकेट आहे बघा.
हं.
हा जो नकाशा आहे, नकाशा पण डुप्लिकेट जोडलेला आहे.
हां.
हा नकाशा डुप्लिकेट जोडलेला आहे. दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये तुम्हाला आणि दाखवतो मी,
पत्ता बी चुकीचा दोन वेळा घातलाय.
पत्ता चुकीचा 2 वेळा घातला पत्ता. हा आधार कार्ड आहे, हे आधार कार्ड घेणाऱ्या महिलेचं आहे, हे
येणारा
हां.
आधार कार्ड घेणाऱ्या महिलेचं आहे. म्हणजे देणाऱ्या माणसाचं आधार कार्ड जोडायला पाहिजे नाही तर
हे साक्षीदारच आहे.
बरोबर.
हे साक्षीदारांचे आधार कार्ड आहे आणि जे साक्षीदार आहेत ते पण चुकीचे आहेत.
हं.
आम्हाला माहितीनुसार त्यांनी नोटीस सुद्धा त्या साक्षीदारांनी घेतले हे जे आहे असं दस्त.
हां.
पण एवढा मोठा दस्त करत असताना अधिकारी काय डोळे झाकून सह्या केलेत काय?
बरोबर.
पैसे घेऊन सही केला.
पैसे घेऊन सही केले. तो 13,50,500 रुपयाला हा त्यावेळचा व्यवहार आहे, म्हणजे त्यांनी पैसे घेऊनच केले ना.
हां. बरोबर.
मग असे अधिकारी गडहिंग्लजला कलंक लावत असतील तर त्या अधिकाऱ्यांची ठोस कारवाई झाली पाहिजे.
बरोबर.
ही मागणी आमची उद्या प्रांत अधिकारी साहेबांना असणार.
आणि तलाठी पण नाव लावताना चेक करून लावायला पाहिजे, त्यांना दस्त चेक करायला पाहिजे होतं तलाठी साहेबांनी पण.
बरोबर.
सर्कल साहेब नाही तर तलाठी साहेब ज्यांनी जे डायऱ्या घातल्या सर्कल साहेबांच्या पहिला जात असेल, तिने ते डायरेक्ट चेक, पूर्ण दस्त चेक करायला पाहिजे होता.
हं. बरोबर.
देणारा कोण आहे, घेणारा कोण आहे. देणाऱ्याचा पत्ता दोन वेळा घातलेला आहे. दोन वेळा पत्ता एका दस्तात असतोय का? दस्तात खाडाखोड झालेली आहे. हे आम्ही माहिती अधिकाऱ्याच्या मार्फत मागवलेला आहे.
हां. धन्यवाद.
त्यामुळे ते सगळ्या का त्या अधिकाऱ्यांच्यावर गुन्हा पहिला दाखल व्हायला पाहिजे.
हे बघा,
जर गुन्हा जर नोंद होत नसला, गोरगरिबांच्या जमिनी कोण पण लिहून घेणार घेऊ.
बरोबर.
या गोष्टी आहेत आमच्या.
आता ज्याच्या नावे खरेदी मारले ना, त्याच्या राहणार जारकुळी, तालुका चिक्कोडी, जिल्हा बेळगाव आणि खाली पेनन लिहिले, आज मुक्काम गडहिंग्लज तालुका, मुक्काम गडहिंग्लज तालुका असं लिहिले, पेनन लिहिले
हं.
आणि ह्यो मयत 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 व्यक्ती भेटणारच आहे.
हां.
बेकनाथ म्हणजे गडहिंग्लज राहतं तर बेकनाथ. त्याचा आपल्याला माहीत दाखला आहे, त्याचा नातू आमच्याबरोबर आहे, त्याचा नातू पण आमच्यावर आहे.
हं. बरोबर. बरोबर.
मी ही हा आपल्यासोबत आहे.
सध्या आपल्यासोबत आहे काय?
पण आम्ही पदाधिकारी यांच्या वतीनं त्यांना आम्हाला सगळं पूर्ण सांगितलं की शिवसेनेचा मी कार्यकर्ता आहे, शिवसेनेने मला न्याय मिळवून दिला.
हां.
आम्ही सत्तेत जरी असलो तरी शेतकऱ्यासाठी लढणारे आम्ही आहोत.
हं.
80% समाजकारण, 20% राजकारण शिवसेनेत आहे. कोणत्याही थराला जायला लागेल, आपलं भलं प्राण जरी द्यायला लागेल तरी आम्ही देणार, पण त्या अधिकाऱ्याला धडा शिकवणार.
गडहिंग्लज तालुक्यामध्ये आणि काय प्रकरणं असतील, अधिकाऱ्यांनी कुठं काय खोटं केलेलं असेल किंवा कुणावर दडपशाही किंवा धाक दडपशाही करून काय होत असेल तर त्या लोकांनी शिवसेनेशी संपर्क साधावा. शिवसैनिक आणि आम्ही सगळे शिवसैनिक, आमचे नेते त्याच लोकांच्या पाठीशी उभं राहून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी
सध्या आहे.
सक्षम आहोत. हे लोकांनी हे याच्यापासून बोध घेऊन आमच्याशी संपर्क साधून आपापली कामं करून घ्यावी ही विनंती.
रोज मागच्या आठवड्यामध्ये पालकमंत्री आले. पालकमंत्र्यांनी आम्हाला सरळ सांगितलं की असे जर कोण अधिकारी काम करत असतील तर त्याच्यावर 100% कारवाई करणार आम्ही.
हं.
त्याच याच्याखाली आम्ही धर्तीखाली आम्ही सर्व शिवसैनिक काम करतो आणि काही दडपशाहीच्या मंत्र्यांच्या दडपशाहीमुळे खोटे गुन्हे काही नोंदवले जातात, त्याचीही शहानिशा करण्यात यावी आणि जो अधिकारी अशी कारवाई करतोय कुठलीही शहानिशा न करता, याच्यासाठी शिवसेना कायम लढण्यासाठी तयार आहे.
हां.
त्या अधिकाऱ्यांनी सज्ज राहावं.
हा जो प्रकार घडला पालकमंत्र्यांच्या देखील कानावर टाकलेला आहे,
पालकमंत्र्यांच्या नंतरही आपल्याला समजलेलं आहे.
माहिती कळाली आहे. ओ, धन्यवाद.
मग स्टायलिश कपडे आणि बंपर ऑफरसाठी उशीर कशाला करताय? आजच भेट द्या आमच्या कोणत्याही शाखेला. आमची पहिली शाखा आझाद रोड, गडहिंग्लज, दुसरी शाखा गारगोटी रोड, उत्तूर आणि तिसरी शाखा राणी लक्ष्मीबाई रोड, गडहिंग्लज. आमचा संपर्क क्रमांक 8766840153.